नमस्कार, मी निखिल कवीश्वर आज मुद्दाम आपल्यासमोर आलेलो आहे की लोणावळा नगरपालिकेची 2025ची सार्वत्रिक निवडणूक संपन्न होते आणि या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्या सर्व लोणावळेकर मतदार बंधू आणि भगिनींना काही खुलासे करणं गरजेचं आहे. त्या संदर्भामध्ये आज या बातमीपत्राच्या माध्यमातून काही खुलासे आपण करत आहोत. भांगरवाडी रेल्वे उड्डाणपूल हा लोणावळा आणि मुख्य करून नांगरगाव, लोणावळा, भांगरवाडी इथल्या नागरिकांसाठी अतिशय महत्त्वाचा असा हा वाहतुकीला नियंत्रण करण्यासाठी किंवा वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा हा उड्डाणपूल होता. मी स्वतः या मागच्या निवडणुकीच्या काळामध्ये या लोणावळा नगरपालिकेच्या बॉडीमध्ये होतो. त्यामध्ये इतक्या घाईघाईनं या उड्डाणपुलाचं भूमिपूजन करण्यात आलं. भूमिपूजन केल्यानंतर या उड्डाणपुलाचा एकही पिलर हा सुरेखाताई जाधव यांच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये झाला नाही आणि जमीन अधिग्रहण नसताना चुकीच्या पद्धतीनं त्या उड्डाणपुलाचं काम करण्यात आलं. त्याचे कित्येक वेळा त्याचे ड्रॉइंग्स बदलण्यात आले, ते नाले बदलण्यात आले, त्याच्या ज्या ज्या ड्रॉइंग्स यायच्या त्याच्या मोजणी बदलण्यात आल्या आणि कुठंतरी जाऊन सुनील अण्णांच्या माध्यमातून त्या उड्डाणपुलाचंही एक मीटिंग आम्ही जिल्हाधिकारी या लोणावळा शहरामध्ये आले होते त्यांच्या माध्यमातून लावली. तशीच ती मीटिंग आम्ही जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयामध्ये लावली आणि सर्वपक्षीय नेते आम्ही त्यामध्ये सहभागी होतो. त्या मीटिंगच्या माध्यमातून त्या अक्कलकोटकर म्हणून जे होते त्यांच्या जमीन अधिग्रहणाचा विषय राहिलेला होता, तो विषय मार्गी लावला आणि आता कुठेतरी त्या उड्डाणपुलाचं काम हे अण्णांच्या माध्यमातून चालू केलेलं आहे. ह्या मुद्दा असा आहे की सांगायचा मुद्दा असा आहे की जे तुम्ही म्हणता ना विकास केला, मी माझ्या काळात विकास केला, मी माझ्या काळात विकास केला, पण तो विकास खऱ्या अर्थानं तो भकास दिसायला लागला अशी पद्धत झाली. कारण का तुम्हाला मी सांगतो की उड्डाणपुलाचं काम हे अतिशय महत्त्वाचं असं होतं की रेल्वेचं जे गेट आहे ते वारंवार बंद राहतं. त्या रेल्वेच्या गेटवरती लोकांना येता जाताना, भांगरवाडीच्या लोकांना नांगरगावला येताना, नांगरगावच्या लोकांना भांगरवाडीत जाताना इतका त्रास होतो, मनस्ताप सहन करावा लागतो की ते आपण शब्दात सांगू शकत नाही. अशा पद्धतीची आत्ताची तिथली कंडिशन आहे. पण जर हा रेल्वे उड्डाणपूल व्यवस्थित झाला असता, लवकरात लवकर झाला असता, तर ह्या वाहतुकीच्या त्रासातून लोकांना मुक्तता मिळाली असते. पण तो तुम्ही त्याचा फॉलोअप ताई केला नाही. तो खरं आपण करणं गरजेचं होतं. आपल्या कार्यकाळामध्ये भूमिपूजन झालं, आपण ठेकेदार निवडले, आपण ठेकेदार तिथं नियुक्त केले, त्याचं टेंडर काढलं, सगळं केलं, पण जमीन अधिग्रहण होती का नव्हती हेही आपण त्यावेळेस सभागृहामध्ये तो विषय घेतला नाही. आणि मग हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही परत सुनील अण्णांनी ज्यावेळेस मिटिंग बोलवली, आमदारांनी मिटिंग बोलवली, आमदारांच्या नेतृत्वाखाली ती मिटिंग झाली आणि मग त्याच्यावरती चर्चा झाल्यावर हे सगळे विषय समोर आले. त्यामुळं हा पूल आहे ना, जो आत्ताचा जो ओव्हरब्रिजचं काम चाललंय आणि रेल्वे उड्डाण पूल आहे, तो अजूनही रडतोय की तुम्ही पूर्ण कधी होणार आणि माझ्या माध्यमातून लोकांची सेवा कधी होणार. त्यामुळं हा उड्डाण पुलाचं काम हे तुमच्या माध्यमातून ते खरं भकास करायचं काम तुमच्या माध्यमातून झालेलं आहे.